आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अकोला वाशिम जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी मधु कसबे आणि सुनील कांबळे. यावर्षी खरीप हंगामात अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी पेरलेल्या पिकांवर निसर्गाचा दुहेरी आघात झाला आहे. परतीच्या पावसानं जोरदार हजेरी लावल्यामुळं आधीच बोंडअळीनं ग्रस्त असलेल्या कपाशी पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. यामुळं यंदा शेतकऱ्यांचा हंगाम पूर्णपणे धोक्यात आला असून शेतकरी हवालदिल झाले आहेत. दरवर्षी दसऱ्याच्या आसपास कापूस वेचणीला सुरुवात होते. याला स्थानिक भाषेत सीतादही असं म्हटलं जातं. मात्र यावर्षी सततचा पाऊस आणि कीड रोगांचा प्रादुर्भाव यामुळं कापसाची सीतादही होऊ शकलेली नाही. परतीच्या पावसामुळे फुटलेला कापूस ओला होऊन जागेवरच सडत आहे. अर्धांग वायूच्या झटक्यानं अपंगत्व आलेल्या रुग्णांची संख्या अकोला जिल्ह्यात कोरोनानंतर झपाट्यानं वाढत असल्याचा प्रकार घडत आहे. अकोला तालुक्यातील मोरगाव भाकरे या तीन हजार लोकसंख्येच्या गावात सहा महिन्याच्या काळात तब्बल अठरा जणांना अर्धांगवायूंनी पछाडलं आहे. त्यापैकी दोघांचा मृत्यू झाला आहे. एवढ्या मोठ्या रुग्णसंख्येची शासकीय आरोग्य यंत्रणेकडे अद्याप नोंद नसल्याची गंभीर बाबही या निमित्तानं पुढे येत आहे. राज्य शासनाच्या कृषी विभागामार्फत राबविण्यात येत असलेल्या भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेत गेल्या आर्थिक वर्षात अकोला जिल्ह्यात सातशे दोन पूर्णांक सत्याऐंशी हेक्टर क्षेत्रावर फळबाग लागवड करण्यात आली असून लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात तीनशे पन्नास कोटी रुपयांच्या अनुदानाची रक्कम जमा करण्यात आली आहे. या लागवड योजना अंतर्गत दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षात जिल्ह्यात सहाशे त्र्याण्णव शेतकऱ्यांकडून सातशे दोन पूर्णांक सत्याऐंशी हेक्टर क्षेत्रावर फळबाग लागवड करण्यात आली. त्यामध्ये आंबा, संत्रा, केळी, पपई आदी लागवडीचा समावेश आहे. अकोला वैद्यकीय महाविद्यालय आणि सुपर स्पेशालिटी रुग्णालयात एम आर आय मशीनची टंचाई निर्माण झाल्यानं रुग्णांना तपासणीसाठी महिनोन्महिने प्रतीक्षा करावी लागत आहे. या एम आर आय मशीनवर अकोला, वाशिम, बुलढाणा जिल्ह्यातील रुग्णांचा भार पडत असल्यानं दोन तीन महिने नंबर लागत नसल्याचं वास्तव आहे. एम आर आय अभावी गंभीर आजारांचे उपचार लांबणीवर जात असून रुग्णांचे जीव धोक्यात येत आहेत. या पार्श्वभूमीवर पश्चिम अकोला विधानसभा मतदारसंघाचे आमदार साजिद खान पठाण यांनी राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडे तातडीनं नवीन एम आर आय मशीन उपलब्ध करून देण्याची मागणी केली. उद्योग आणि व्यवसायप्रिय असणाऱ्या अग्रवाल समाजानं सामाजिक सेवा कार्यातही सक्रियता दाखवीत समाजसेवेला प्राधान्य द्यावं असा सूर अग्रसेन जयंती सोहळ्यात व्यक्त करण्यात आला. समाजाचे आराध्य महाराजा अग्रसेन यांची पावन जयंती स्थानीय अग्रसेन भवनात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती अंतर्गत विविध शाखेतील अभ्यासक्रमांच्या परीक्षा फी दरवाढीचा निर्णय विद्यापीठ प्रशासनानं मागे घेतला. परीक्षा फी दरवाढीमुळे असंख्य विद्यार्थी परीक्षेपासून वंचित राहतील, त्यामुळे तत्काळ परीक्षा फी दरवाढीचा निर्णय विद्यार्थी हितार्थ मागे घ्यावा या मागणीचे निवेदन संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते यांना देण्यात आलं होतं.
वाशिम जिल्ह्यात गेल्या चार महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. जिल्ह्यात तब्बल दोन लाख दहा हजार शेतकऱ्यांचे सुमारे चार लाख सदतीस हजार सहाशे एकोणीस एकर पिकांचे नुकसान झाले आहे. यामध्ये सोयाबीन, उडीद, मूग, कापूस, तूर, भाजीपाला, फळभाज्या या पिकांचा समावेश आहे. शासन नियमाप्रमाणे एकशे एकावन्न कोटी रुपयांचे नुकसान झालं आहे. त्याशिवाय पशुधनाची हानी झाली असून अनेक घरांची पडझड झाली आहे. राज्य शासनाच्या वतीनं राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता यांच्या जन्मदिनादरम्यान सेवा पंधरवड्याचं आयोजन करण्यात आलं असून यामध्ये विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. स्वच्छता अभियान, एक तास देशासाठी तसेच नागरिकांना गावात जाऊन सोयी सुविधा पुरवण्याचं काम करण्यात येत आहे. लोक अदालतीमध्ये जिल्ह्यातील न्यायालयात प्रलंबित असलेल्या चार हजार तीनशे एकाहत्तर तसंच दाखलपूर्व आठ हजार सहाशे एकोणसत्तर प्रकरणांपैकी एकूण आठशे शहात्तर प्रकरणांचा निपटारा करण्यात आला. यामध्ये सहा कोटी चौसष्ट लाख चाळीस हजार पाचशे छत्तीस रुपये इतक्या रकमेची प्रकरणे निकाली निघाली. राज्य शासनानं मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण देण्यासाठी हैदराबाद गॅझेट लागू केल्याचा जिल्ह्यातील निर्णयाचे मराठा समाजानं स्वागत केलं, तर ओबीसी समाजानं निषेध केला. या निर्णयाचा आधार घेत जिल्ह्यात मोठ्या संख्येनं असलेल्या बंजारा समाजानं शक्ती प्रदर्शन करत हैदराबाद बंजारा समाजाला अनुसूचित जनजातीमध्ये समावेश करावा या मागणीसाठी भव्य मोर्चा काढला, तर आदिवासी समाजानं अनुसूचित जनजातीमध्ये नव्यानं कोणत्याही जातीचा समावेश करू नये या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अकोला वाशिम जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी मधु कसबे, सुनील कांबळे.